एक आठवड्याची पूर परिस्थिती होती तेव्हा आले, आले नाही मात्र आता टीका होते त्यांच्यावर आता पूर ओसरल्यावरच येणार ना पुरामध्ये येऊन लोक घेरले असते आता पूर नाही आता आले तर आलेत स्वागत आहे काहीतरी देऊन जा तोंड बघून जाऊ नका नाही तर आले आणि गेले हात आलवून अशी परिस्थिती होता कामा नाही महाराष्ट्रात जर मुख्यमंत्री अमित शहा येत आहेत मला वाटतं की उद्या आठ तारखेला पंतप्रधान येत आहेत महाराष्ट्राला संकटात सापडलेल्या महाराष्ट्राला भरभरून देऊन जा किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत करून जा नाहीतर आले विमानतळाचं उद्घाटन करून जाल आणि कुठेतरी भेट देऊन जाल कुठल्या आमदाराच्या कार्यक्रमाचं उद्घाटन कारखान्याचं कर, करून जाल त्यामुळे शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळणार नाही शेतकऱ्याच्या संकटामध्ये सरकार म्हणून उभं राहण्याचं दायित्व हे निभावायला पाहिजे आणि ती अपेक्षा आमची आहे वीज बिल टाकलाय तो स्मार्ट मीटर म्हणजे आता ज्यांना दोन हजार रुपयाचं बिल येत होतं त्यांना बारा हजार रुपयाचं बिल येत आहे आठ हजाराचं बिल येत आहे तो स्मार्ट मीटर म्हणजे तुम्ही मेहनत करा आणि अदानीच्या त्या स्मार्ट मीटर मध्ये पैसे भरा अदानीचा मीटर लावला गेला सगळीकडे हे बारा हजार पंधरा हजार कोटीचं काम त्या अदानीला दिला गेला आणि वीज बिल पुन्हा जर नव्वद पैसे वाढत असतील तर पहिले संकटात माणसं आहेत म्हणजे मध्यम वर्गीयाला लुटण्याचं काम या ठिकाणी सर्रास चाललेलं आहे त्याची काळजी करायची नाही आणि नव्वद पैसे जर युनिटच्या मागे वाढले तर तो पै तो माणूस किती तो वीज घेऊ शकेल का आणि तो आपल्या घरामध्ये लाईट लावू शकेल का पण मानसिकताच विचित्र आहे सरकार आता या संदर्भात काही भूमिका घेण्याची मला वाटतं मानसिकता नाही पण हे काय की याचा विरोध या इलेक्ट्रिक बिलचा ज्या प्रचंड प्रमाणात वाढला आहे ते इलेक्ट्रिक बिलचा बिलाची होळी करून महाराष्ट्रामध्ये याचा विरोध केला पाहिजे आणि मी आमच्या सगळ्या काँग्रेसच्याही नेत्यांना सांगतोय की तालुका तालुका स्तरावर या पैसे नव्वद पैसे वाढवण्याचा निर्णय झाला असेल तरी या वीज बिलाची होळी प्रत्येक ता, तालुक्याच्या स्तरावर करा आणि या सरकारचा निषेध करा अशी असा आवाहन सुद्धा मी माझ्या सर्वांना करतोय मोर्चावर ठाम आहे काल समाधान झाला नाही म्हणून मोर्चाची भूमिका काय माहिती नाही सरकारने काल बोलवलं होतं आम्हाला अपेक्षा होती की ओबीसी वर अन्याय करणारा हा जे सरकार रद्द करेल आणि त्याबरोबर इतरही काही मागण्या होत्या परंतु मुख्यत्वे करून ओबीसी समाजावर दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो असंविधानिक आहे आणि त्यामुळे तो जी आर रद्द केला पाहिजे ही सर्वांची उपस्थिती जवळपास आमचे माझ्याबरोबर असलेले पन्नास प्रतिनिधी होते आणि या पन्नास प्रतिनिधींनी एकमुखाने ही मागणी केली परंतु सरकारने त्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेतली नाही आणि केवळ त्यामध्ये आम्हालाच समजवण्याचा प्रयत्न झाला पण अनेक तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी होते की यामुळे काय नुकसान होणार आहे ओबीसीचं आणि हे प्रचंड नुकसान होणार आहे सरसकट मराठा समाज आता ओबीसी मध्ये घुसतो आहे सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं होतं की आणि मराठा हा वेगळा आहे आणि कुणबी वेगळा आहे तरी पण कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीकरण करण्याचं काम जोरात सरकारच्या माध्यमातून सुरू आहे या सरकारच्या जी आरमुळे मुळे सुरू आहे आणि असं जर झालं तर ओबीसी जो मूळ ओबीसी आहे हा तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये विभागलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे याचं फार मोठं नुकसान होत हा कुठेही दिसणार नाही हा ना शैक्षणिक शैक्षणिकमध्ये दिसेल ना राजकीय मध्ये दिसेल ना नोकऱ्यामध्ये दिसेल हा उद्ध्वस्त झालेला दिसेल बर्बाद झालेला दिसेल लहान लहान समाजातला एक माणूस सुद्धा उद्या नोकरीवर दिसणार नाही बारा बलुतेदार अठरा अलुतेदार हे जे काही बारके बारके समाज आहे याचा काही याचा भविष्य अंधकारमय दिसतोय एका समाजाच्या साठी एका समाजाच्या दबावापोटी हे जे निर्णय झालाय ते महाराष्ट्रातील तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर अन्याय करणार आहे हे स्पष्ट आमचं मत आहे आणि त्यामुळे आम्ही मोर्चा काढायचा निर्णय घेतला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारांनी दहा सप दहा ऑक्टोबर पर्यंत काही जर पॉझिटिव्ह करायचं असेल तर त्यांनी त्या मोर्चाच्या ठिकाणी ते यावेत किंवा त्यांचे प्रतिनिधी यावेत आणि मोर्चाला संबोधन करून ते सांगावं अशी सुद्धा आम्ही मागणी केली आहे शेवटची मागणी आम्ही अशी केली की त्यामध्ये पात्र हा जो शब्द आहे तो पात्र शब्द सुद्धा वगळा पात्र पहिल्यांदा पात्र नव्हता नंतरच्या एक तासाभराच्या जे आर मध्ये पात्र काढलाय आणि ऑनलाईन सिग्नेचर घेतली हे, हे जे काही झालंय हे दबावा पोटी झालेला आहे मग एखादा समाज दबाव टाकतो मोठा समाज विस्थापित समाज आपला प्रस्थापित समाज ज्यांच्याकडे सर्व काही का आहे सर्व आहे सत्ता आहे संपत्ती आहे धन आहे ऐश्वर आहे आणि ठीक आहे ना गरीब काय त्यातले असतीलही आम्ही आहेतही त्यासाठी ईडब्ल्यू एस ची व्यवस्था आहे ना ओबीसी मधूनच द्या एक सुद्धा माणूस ग्रामपंचायत मध्ये दिसणार नाही मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये इतर ओबीसीचा विदर्भामध्ये एखादी वेळेस ठीक आहे इथल्या नोकऱ्या तर सर्व तेच खाऊन टाकतील एकही नोकरीवर दुसरा माणूस दिसणार नाही आणि या सगळ्या व्यवस्था ज्या काही या जे आर मध्ये निर्माण होत आहेत यावर सरकारकडून काही प्रश्न सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा होती सरकारने भूमिका बदलली नाही तर ओबीसी संघटना रस्त्यावर उतरून निवडणूक मध्ये लढण्याच्या तयारीत आहे का हे बघा दहा ऑक्टोबरला हा मोर्चा आहे हा मोर्चा लोकांमध्ये खूप राग आणि संताप चिड या जे आरमुळे मुळे आणि त्यामुळं या मोर्चाच्या नंतर सरकारकडून जर काही भूमिका सकारात्मक आली नाही तर पुढचे सगळे आम्ही मंडळी बसून सकल ओबीसी महामोर्चाचे त्यावर निर्णय घेऊ श्वेतपत्रिका काढण्यासंदर्भात काय चर्चा झाली दोन हजार नाही श्वेतपत्रिका करण्यासंदर्भात मागणी सर्वप्रथम मीच केली होती त्यानंतर पंकजाताईने त्याला समर्थन दिलं श्वेत की श्वेतपत्रिका यासाठी म्हटलं की तुम्ही जर नाही म्हणताय धक्का लागला नाही धक्का लागला नाही आणि धक्का लावून आतमध्ये आहे आमच्यामध्ये तर आमचं आमची भूमिका ही होती की दोन हजार पंधरा पासून किती मराठा समाजांना तुम्ही ओबीसी प्रमाणपत्र दिलं किंवा कास्ट कुणबी प्रमाणपत्र दिलं यावर एक श्वेतपत्रिका करा डोळ्याचं प्रकरण समोर आलाय आमच्या दहा दोन हजार चौदाच्या पूर्वी अडतीस हजार होते त्यानंतर एक लाख सतरा हजार झाले दहा वर्षात एवढं प्रमाण कसं असू शकतं ते माहितीच्या अधिकारामध्ये प्राप्त झालाय त्यामुळे हे मोठ्या प्रमाणामध्ये आता जर सांगा अडतीस हजार पूर्वी होते ते अडतीस हजार कुठे दिसतील एक लाख सतरा हजार उठल्यावर म्हणजे संपला की विषय उद्ध्वस्त झाला की कोण शिल्लक राहील म्हणजे एकाच समाजाला सर्व काही पाहिजेत ईडब्ल्यूएस मधून पाहिजेत ओबीसी मधून पाहिजेत आणि एसीबीसी मधून पाहिजेत त्यांना सारथी मधूनही फायदा पाहिजेत महाज्योती मधूनही फायदा पाहिजेत करायचं काय जगायचं की नाही जणांनी पाटलांना सांगून टाका तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर मारून टाक म्हणा संपवून टाक म्हणा सगळ्यांना गळा घोटून आता बारा लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या ती जी धारागिरी ती जी काय सत्ता आणि जनतेच्या मराठा समाजाच्या ताकदीच्या भरुशार समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा ताकद आहे ना तलवारी घ्या समाधान होईल त्याला किती लोकांना मराठा समाजाच्या किती लाख हजार किती लोकांना प्रमाणपत्र मिळू शकेल हे बघा शिंदे समितीने बोगस हे करून अठ्ठावन्न लाख नोंदी त्यामध्ये अठ्ठावन्न लाख कुणी नोंदी हो नाही त्यामध्ये काल माहिती दिली ब्राह्मणही कुणबी आहे जैनही कुणबी आहे सोनारही कुणबी आहे जो शेती करतो निजामाच्या काळात तो कुणबी त्यावरून अठ्ठावन्न लाख नोंदी काढल्या आणि इथे जो हा जे आर काढला गेला हा जे आर ची कापी आणा जरा मी सांगतो काय गंमत चालली आहे सरकारची म्हणजे हे सगळं सिद्ध करत असताना त्या खालच्या तीन कर्मचाऱ्यांच्याकडे चा जबाबदारी दिली त्यांनी शोधायचं त्याला काय करणार त्यांनी प्रमाणपत्र द्यायचं तलाट्यांनी द्यायचा ग्रामसेवकांना द्यायचा आणि यांनी अहवाल द्यायचा आणि प्रतिज्ञापत्र द्यायचा आणि हे तर नाटक आहे हा सगळा फसवण्याचा प्रकार आहे आणि त्यातल्या त्यात नातेवाईक कुळ आणि कोणी म्हणजे एखाद्याने जर त्यांच्या नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं की मी माझे हे नातेवाईक कुणबी आहेत त्यालाही देऊन टाका हा जे जो काढलाय हा इतका वाईट आहे काय स्थानिक चौकशी अहवाल यामध्ये अर्जदार पूर्वजाचा वास्तवाचा तपशील बाबत खालीलपैकी कागदपत्रे जोडले आहेत काय कुठला एक चालतो शाळाचा दाखला नोंदणीकृत असतं वीज बिल ग्रामपंचायत दाखले आणि महसूल ग्रामपंचायत दाखला त्यांनी द्यायचा ग्रामसेवकांनी महसूल असत त्यांनी द्यायचा आणि शेवट शेवट्याच्या न्यायमूर्ती संदीप शिंदे ठर समितीने ठरवून दिलेले असत आता ते बोगसच आहे ठराव त्यांच्यासाठीच केलेली ही समिती आहे मराठा ही शिंदे निवृत्त हे शिंदे मराठाच होते कोणाच्या बाजूनं देतील आणि त्यानंतर कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र काढण्यासाठी चौकशीसाठी जोडलेली सर्वसाधारण कागदपत्रे काय म्हटलंय अर्जदाराच्या कुटुंबात नातेवाईकात मराठा कुणबी कुणमी मराठा मिळालेल्या सर्वांमध्ये एक जर कोणीतरी काढला असेल म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडच्या एखाद्या पोरीनं लग्न तिकडे पुण्यात झालं असेल मराठा समाजाच्या मुलाशी आणि ह्या प्रमाणपत्राच्या पोरीचं जर कास्ट कुणबी आहे तर त्याचा संपूर्ण गोतावळा सर्व सर्व हे कुणबी होती हा हा त्याचा अर्थ आहे अर्जदारांचे यांचे वडील आजोबा सक्के भाऊ सक्की बहीण काका काकी का आत्या शाळा सोडल्याचा दाखला वैद्यता प्रमाणपत्राची साक्षात विवाहित स्त्रीसाठी स्वतःचा शाळे दाखला हे या वंशावळाचा प्रमाणपत्र पाहिजे आता वंशावळ म्हणजे काय हे खरं म्हणजे प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट हे पितृ पक्षाकडून हे वंशावळ पाहिजे पुरीच जेवढी वंशावळ आहे त्यांची आणि गंमत काय वाटत अर्जदार यांची सामाजिक पार्श्वभूमी कशी तपासायची बघा त्यांच्या कुडातील आता कुड केवढा भारी असते माझा कूड एवढा मोठा भारी आहे की कितीतरी तो पिस्तीर्ण पसरलेला आहे त्या कुडातील व्यक्तींना कुणी प्रमाणपत्र मिळाले आहेत काय असे करतो म्हणजे हे कसं सांगायचं त्याची सामाजिक पार्श्वभूमी कशी शोधायची नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिले आहे काय तरी पात्र त्याचा कोणताही नातेवाईक नातेवाईकाचं नाही जातीबद्दल पुरावा नसल्यास त्याबाबत प्रतिज्ञापत्र दिले आहे काय ते पण लिहून टाकलंय कुणवी किंवा संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैलपोळा वगैरे साजरे होतात का ज्याच्याकडे बैल त्याचा पोळा साजरा होतो तेही धरून टाकला त्याच्याही पलीकडे पूर्वजाचा पेराव धोतर फटका लुगळा साडी आपला लुगळ चोळी अशा प्रकारचा होता काय आता काय आमचे आजोबा काय फुलप्यांमध्ये सगळ्यांचे धोतरच घालत होते सगळ्यांचे फटकाच बांधत होते सगळ्यांची आजी त्या काळामध्ये पूर्वज लुगळच घालत होती हा असा विश्रमतीचा जे आर काढला गेला याच्यातून पुढचं पुन्हा सांगतो अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्तीचे कुणबी प्राणपत्र प्राप्त असलेल्या कुटुंबातील रोटी बेटी व्यवहार झाला का आता इकडचा जर कुणब्याने एखाद्या मराठा पोरगी तिकडे दिली आमच्या विदर्भातल्या तर पुरा मराठा त्याच्याजवळचा रोटी बेटी व्यवहार झाला म्हणून कुणबी करता हे असं जिहार काढून मराठा समाजाच्या एका दबावापोटी त्या जरांगेच्या दबावापोटी आम्हाला उद्ध्वस्त करायला सरकार निघालं त्यामुळे दहा ऑक्टोबरचा जिहार निघणार दहा ऑक्टोंबरचा मोर्चा निघणार दोन सप्टेंबरचा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू ही आमची भूमिका ठरलेली आहे